Hi, hello, good morning. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज मस्त सकाळी सकाळी देवपूजा झाली आणि खूप छान मस्त आपले धनं उतरलेले आहे. तर त्याच्यावर मस्त छोटं बाष्प, तुम्हाला पाण्याचे थेंब दिसतच असेल, तर छोटं बाष्प पडलेलं होतं ना थोडंसं, तर त्याने थेंब येतात त्यावर, तर तेच छान दिसत होतं. आणि तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा असे दोन्हीही दिवे चालू होते. तर तुपाचा दिवा आपल्या चांदीची निरंजन घेतलेली आहे, त्यामध्येच लावतो. सकाळी व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही, फक्त देवांचाच व्हिडिओ शूट केला. आणि त्यानंतर 4, 4:30ला चहा ठेवला होता. तर पाहुणे आलेले होते. कोण पाहुणे ते तुम्हाला कळेलच पुढे. तर माझ्या पायाला लागलं ना, तर मम्मी आणि सोपान भाऊ आलेले नव्हते, तर तेही आले होते. आणि दुसरे म्हणजे ना छोट्या नंदेचे मिस्टर, म्हणजे मिस्टरांच्या चुलत्यांची मुलगी, तिचे मिस्टर होते आणि तीही आलेली होती. तर त्यांना चहा वगैरे केला. मम्मी त्याही बसलेल्या होत्या, भरपूर दिवसांनी आल्या होत्या घरी. तर त्यांना नाशिकला दिलेलं आहे. मी त्यांचं घर पण तुम्हाला एकदा मागे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. तर त्यांचं माहेर भाटवाडीला राहतात, म्हणजे जवळच आहे. आणि त्यांना नाशिकला दिलेलं आहे. तर आल्यानंतर चहा पाणी घेतला. तर त्यांना जेवणासाठी खूप जास्त आग्रह केला, पण त्या काही थांबल्या नाही. तर त्या आज मुक्कामीच होत्या माहेरी. तर उद्या येणार होत्या त्या जेवण करायला. तर मी त्यांना हळदी कुंकू दिलं, कारण की 6, 6:30 झाले होते त्यांना निघण्यासाठी. मग हळदी कुंकू दिलं आणि मग त्या निघाल्या होत्या.
अंशू, अंशू.
आज आम्हाला खूप मोठी पेटी आली. कसली पेटी तुम्हाला कळेल लवकर.
या पेटीत आपले
<laughs> शिव म्हणतो सांगू नका कोणाला.
मी सांगतो ना, नको सांगू? बरं, ठीक आहे. ए अंशू, पेटीत काय ग?
सगळ्यांनी काय असेल? सरक ना, सरक ना, सगळ्यांना दाखवायचंय मला. तर छकुली ताई आल्या होत्या ना मगाशी, तर त्यांची शेती आहे. तर त्या जानोरीला शेती आहे त्यांची. तर त्यांचा डाळिंबाचा बाग आहे. तर त्यांनी सगळ्यांसाठी छान असे डाळिंब पाठवले आहे. म्हणजे आल्या होत्या त्या घेऊन. आता उद्या सकाळी त्यांना बोलवलंय जेवण करायला. जेवण करायला खूप आग्रह केला, पण त्या काही थांबल्या नाही. कारण की त्यांनी ना मम्मीकडे त्यांचं सांगितलेलं होतं.
ए, पाडू नको बाळा.
अगं अंशू, ते पाडलं का लगेच फुटतं. टप आण जा बाहेरून, तो टप आण. तो नको आणू, तो दुसरा असेल बघ बाहेर एक टप आहे, त्या टपामध्ये आपण मोकळे करून ठेवू.
शू.
डाळिंब छान आहे ना?
आजी पण चाकू आण ना. ए, चाकू आण.
तो नको आणू बाबड्या.
भाऊ, चाकू आण.
बाहेर अंशू, शिव, ए शिव. बाहेर टप आहे, टप.
आजी पण चाकू आण रे. अंशू, आजीला म्हणा चाकू.
तर छकुलीताई आलेल्या होत्या ना, तर त्यांचा डाळिंबाचा बाग आहे जानोरीला. तर त्यांनी खूप जास्त म्हणजे डाळिंब खूप छान छान होते त्यांचे, भरपूर असे डाळिंब निघाले. तर त्यांनी ना ही आमच्यासाठी एक पेटी आणलेली होती बरं, म्हणजे खोकच होतं, बॉक्स होतं. तर त्यामध्ये सगळ्यांसाठी डाळिंब आणलेले होते आणि सगळ्यांना द्यायचे होते. संध्याताईंना, सुवर्णाताईंना, अरुणाताईंना सगळ्यांना द्यायचे होते. त्यामुळे मग म्हटलं टपामध्ये मोकळे करून ठेवू, कारण की बॉक्समध्ये ते खराब होऊन जातील. तर त्या आम्हाला जाताना सांगून गेल्या होत्या की वहिनी जा, म्हणजे डाळिंबे ना थोडेसे मोकळे करून ठेवा, कारण की 2 दिवसापासून आहे ना ते पॅक होते, त्यामुळे खराब होऊन जाईल. तर खूप छान डाळिंबाचा कलर होता. मी मिस्टरांना सांगत होते की तुम्ही असं फोडू नका, सगळ्या फरचीला डाग पडतील. त्यामुळे मग मिस्टरांनी परत मुलांना एक बाऊल आणायला लावली. पण मुलं कसले ऐकता, मुलं इतके त्रास देत होते आज की बस. शिव आणि अंशू इतके जास्त त्रास देत होते. शिवने फरचीवरचे डाग पुसून घेतले आणि आईही त्यांना ओरडत होत्या की दिवसभर सारखं घरातलं आवरावं लागतं, 5-5 मिनटाला फरची वगैरे क्लीन करावं लागती, तू असं नको करत जाऊ. म्हणजे मिस्टरांना बोलत होत्या की थोडंसं व्यवस्थित करत जा, असं तसं चाललेलं होतं दोघांचं. कारण की कसं आहे, म्हणजे त्यांचं बघितलं की मुलंही तशीच करतात. मग डाळिंबाच्या म्हणजे डाळिंबाचा जो कलर असतो ना, त्यांनी फरचीला सगळे डाग पडतात. जरी आपल्या कपड्याला जरी लागलं ना तरी आपल्या कपड्यांचे डाग निघत नाही. त्यामुळे मग आई त्यांना बोलत होत्या. आणि पूर्ण एक मोठा टबभर डाळिंब दिलेले होते आणि टेस्ट खूप छान लागले, कलर पण खूप छान आहे डाळिंबांचा आणि जास्त काही खराब नव्हते झालेले. डाळिंब म्हटलं की थोडंफार खराब येणारच, आपण मार्केटला जरी घेतलं तरी थोडंसं खराब येतच. आणि इकडे मी म्हणजे मला मिस्टरांनी मस्त सोलून दिलेलं होतं. तर मला डाळिंब सोलायला अजिबात आवडत नाही आणि सोलून खायला तर अजिबातच नाही, मला खूप कंटाळा येतो. त्यामुळे मिस्टरांनी मला छान असं आयतं मस्त सोलून दिलेलं होतं. आयतं डाळिंब खाण्यात मजाच काही वेगळी असते. तर मी मिस्टरांना म्हटले होते, म्हणून त्यांनी मला सोलून दिलं मग डाळिंब. तर हा व्हिडिओ येतोय तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा, तर दोन्ही व्हिडिओ थोडे मिक्सच आहे. तर मी थोडंसं बोलत होते पण ते काही शूट झालं नाही, खूप आवाज येत होता त्यामुळे म्यूट केलेला आहे. तर इकडे छकुलीताईंनी त्यांना दुसऱ्या दिवशी जेवणासाठी बोलवलं होतं. तर इकडे मस्त पनीरची भाजी केलेली होती आणि गरम गरम शिरा पण करायचा होता. तर रवा छान असा तुपात भाजून घेत होते. आणि इकडे मस्त आता रवा वगैरे सगळं झालं होतं, पाहुणे पण आलेली होती, त्यांच्यासाठी मस्त अशी ताटं केली आणि ते दोघे पण जेवायला बसले. तर आज आमच्याकडे भरपूर सारे पाहुणे आलेले होते. कोण आलेलं होतं मी तुम्हाला दाखवते आत्ता. तर आत्यान ते सगळेजण आलेले होते. तर सगळ्यांसाठी मी चहा ठेवला.
आणि सगळ्यांना चहा दिला. तर आजचा व्हिडिओ थोडासा छोटा होतोय, तर थोडंफार शूट केलेलं होतं तेवढंच टाकते. तर ह्या सगळ्या आईंच्या नंदा आणि त्या व्हाईट साडीवाल्या आहे ना, त्या मिस्टरांच्या चुलती मध्ये बसलेल्या आहे त्या. आणि बाकीच्या तिघी पण आईंच्या नंदा म्हणजे मिस्टरांच्या आत्या आहेत. तर आता ते सगळे निघालेले होते, छकुलीताईन ते पण निघालेले होते. चहा पाणी झाला. तर त्यांनी काही बाकीच्यांनी जेवणं केली नाही, कारण की एका ठिकाणी ते कार्यक्रमाला गेलेले होते, मग तिथनं जेवण करून आलेले होते. तर आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.